नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज पहिल्यांदा मोठ्या साईजच्या स्टोरेज बॅगची ऑर्डर आलेली आहे मला. तर त्यासाठी बघा मी इथे अशा पद्धतीचा आहे ना नवीन कपडा खरेदी केलेला आहे, जो की खूप चांगल्या क्वालिटीचा आहे. बघा एकदम रफ आणि टफ आहे आणि आतमधून असं एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे आणि वरतून वेल्वेट सारखी त्याची फिनिशिंग आहे. एकदम रफ आणि टफ आहे, अगदी जाडजूड आहे आणि यापासूनच मी हे बनवत आहे. तर त्या ताईंनी हा कपडा सिलेक्ट केलेला आहे आणि त्याचबरोबर अस्तरसाठी मी इथे जे नॉन ओव्हन असतं ना, म्हणजे आपण नवीन कपडे खरेदी केल्यावर जी भेटते ना आपली कपडे शॉपिंग बॅग, तशातलंच असतं हे, फक्त जाडमधलं असतं, एक चांगल्या क्वालिटीचं असतं आणि हेच कपडा मी अस्तरसाठी आहे तो वापरणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. बघा मध्यभागी मी इथे ना राईस बॅग म्हणा किंवा गव्हाची तांदळाची एमटी गोणी असते ना, तिचा वापर करत असते. आणि इथे जो 1 मीटर कपडा घेतलेला आहे मी आणि गोणीपेक्षा आपल्याला साधारणतः अर्धा अर्धा किंवा 1-1 इंच कपडा येतो, चारही बाजूनी वाढव वाढवच घ्यायचा असतो, कारण की आपल्याला मग क्विल्टिंग करताना तो कमी वगैरे पडत नाही आणि क्विल्टिंग करायला पण सोपं जातं. तर बघा इकडनं मला थोडासा कपडा कमी पडत होता, तर इकडनं आपल्याला अगदी थोडासा आहे तो जोड देऊन घ्यायचा होता. तर जेवढी लांबी आहे ना तेवढी आपण इथे कट करून घेतली आणि जेवढा मला कपडा कमी पडत होता तेवढा मी इथे जोड देऊन घेणार आहे. आता याचं लांबी रुंदीचं माप पण सांगणार आहे, पण अगोदर मी कटिंग करून घेते. आता बघा हे नॉन ओव्हनचा कपडा आहे तो पण मी अस्तरसाठी आहे, त्याची पण अगोदर कटिंग करून घेत आहे. आणि गोणीचं जे माप आहे ना ते आपलं फायनल मेजरमेंट असणार आहे, फक्त अस्तरचं आणि मेन फॅब्रिकचं माप आपलं गोणीपेक्षा अर्धा अर्धा एक एक इंच वाढव असतं. तर अशा पद्धतीने मी गोणी आहे ती पण ठेवून घेतलेली आहे अस्तरच्या कापडावरती आणि याची पण आपण कटिंग करून घेऊया. आणि हे बॅगसाठीच वापरतात, त्यामुळे बॅगला अजून कडकपणा येतो, मजबूती येते आणि फिनिशिंग पण खूप छान येते नॉन ओव्हनचं अस्तरसाठी कपडा वापरल्यामुळे. तर या पद्धतीने आपण अस्तरची पण कटिंग करून घेतलेली आहे. आता त्यानंतर बघा सर्वात खाली अस्तर मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि जो कडेला कपडा कमी पडत होता ना तो पण मी जोड देऊन घेणार आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो इथे हा जो जोड होता ना तो पण मी देऊन घेतलेला आहे आणि ठिकठिकाणी आपण आता चारही बाजूनी टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे खूप मोठा पीस आहे तर यावरती क्विल्टिंग करायला आपल्याला सोपं जावं यासाठी. तर चला यावरती आपण क्विल्टिंग करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, क्विल्टिंग करताना खूप मोठा पीस झालेला होता, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने तो फोल्ड करून घ्यायचा होता आणि तिरप्या तिरप्या टिपे इथे मी देऊन घेत आहे. आणि लाईट पण नव्हती त्यामुळे मला इथे फुटवरच करावं लागत होतं, कारण की ऑर्डरचं होतं आणि कसं त्यांनी एवढ्या विश्वासाने पैसे पे केलेले असतात, त्यामुळे आपण पण वेळेत ऑर्डर दिली तर त्यांना पण म्हणजे समोरच्याला पण बरं वाटतं आणि त्यांना आपलं काम पण आवडतं. आणि कसं ज्या टायमात आपण दिलेला असतो वेळ त्यांना तेवढ्या वेळेत ते पूर्ण करून दिलं तर आपल्याला पुढची ऑर्डर मिळण्याचे पण चान्सेस असतात आणि आपलं काम पण प्रामाणिकपणे आणि एकदम चोख करायचं आपण, त्याच वेळेस त्यांचा विश्वास बसतो आपल्यावर समोरच्याचा आणि त्यामुळे आपण आपलं 100% आणि बेस्ट कसं देता येईल हाच प्रयत्न करायचा. तुम्ही पण जर माझ्यासारखंच ऑर्डर घेत असाल किंवा अशाच बॅगी बनवून विकत असाल तर नक्की तुमच्या कामामध्ये फिनिशिंग ठेवा, एक प्रामाणिकपणा ठेवा, नक्कीच तुम्हाला पण ऑर्डर येत राहतील आणि तुम्ही पण असं छोटा मोठा व्यवसाय आहे तो नक्कीच सुरू करू शकता. माझी पण सुरुवात आहे आणि पहिल्यांदाच मला या स्टोरेज बॅगची ऑर्डर आलेली आहे, कारण की ह्या ताईंनी माझ्याकडून या अगोदर पण बॅग घेतलेल्या होत्या आणि त्यांना माझं फिनिशिंग आवडलं, काम आवडलं, त्यानंतरच त्यांनी मला परत ही ऑर्डर दिलेली आहे. तर चला आता मी ह्या कापडावरती पूर्ण याच्यावरती क्विल्टिंग करून घेते, कारण की खूप मोठा व्हिडिओ होईल त्यामुळे आणि फुटवरती पण करत आहे त्यामुळे लाईटचा पण तुम्हाला इथे प्रॉब्लेम येईल, कारण की लाईट पण नव्हती पावसामुळे आणि मशीनची मोटर पण चालत नव्हती. तर चला क्विल्ट करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो गोणीपेक्षा एक्स्ट्राचा जेवढा फॅब्रिक होता ना तेवढा मी कट करून घेतलेला आणि फायनली अशा पद्धतीने आपला क्विल्ट करून पीस आहे तो रेडी झालेला आहे. मी तुम्हाला एकदम जवळून पण दाखवत आहे बघा, या पद्धतीने अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली जी क्विल्टिंग आहे ती कंप्लीट झालेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला कोणत्याही एका साईडनीकडनं 12 इंच जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला एक खाली दाखवते. तर सुरुवातीला मैत्रिणींनो मी तुम्हाला याचं फायनल माप नव्हतं दाखवलं, तर आत्ता दाखवते. तर बघा 58 इंच लांबी घेतलेली आहे मी आणि रुंदी घेतलेली आहे 25 इंच, म्हणजे 58 बाय 25 इंचाची तुम्हाला गोणी कट करून घ्यायची होती सुरुवातीलाच. आता त्यानंतर बघा कोणत्याही एका साईडने कडेपासून आपल्याला इथे 12 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि 12 इंच जिथे येईल ना तिथे मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेतली आणि एक लाईन आहे ती आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे, कारण की एवढा भाग आपल्याला कट करायचा आहे त्यासाठी. ठीक आहे, आता जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. तर हा पीस आपण जरा वेळ साईडला ठेवणार आहोत आणि त्यानंतर हा उरलेला जो पीस आहे याचं माप आहे आता 45.5 इंच आणि रुंदी आहे 25 इंच. तर लांबीनुसार आपल्याला इथे 8 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. जो 45.5 इंच उरलेला आहे ना त्या पार्टचा 8 इंचावरती आपण इथे मार्क करून घेतलेला आहे आणि जशी मार्किंग केली ना तशीच आपल्याला ह्या पार्टची कटिंग करून घ्यायची आहे. इकडनं आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आहे त्यासाठी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवत आहे मैत्रिणींनो. तर बघा आपल्याला इथे आता 45 इंचाची झीप लागणार आहे, तर मी इथे झीप पण बरोबर 45.5 इंचाची घेत आहे. ॲक्च्युली जास्त घेत आहे थोडीशी, कारण की याच्यामध्ये आपल्याला दोन्ही साईडने 2 रनर वाहून घ्यायचं आहे, एक या साईडने आणि एक त्या साईडने. आणि इथे झीप मी 5 नंबरची घेतलेली आहे, तर रनर पण 5 नंबरचंच घेतलेलं आहे, रनर पण वाहून घेतलेला आहे दोन्ही साईडने 2. आता बघा जे राईट साईड आहे ती आपल्याला मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. आणि मला बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो की माझी मशीन कोणती आहे, तर माझी घरगुती हाफ शटल साधी शिलाई मशीन आहे जी की सगळ्यांकडेच अवेलेबल असते, तीच माझ्याकडे पण आहे आणि त्यावरतीच मी ही बॅग आहे त्या शिवत असते आणि यासाठी मी 16 नंबरची सुई आहे ती वापरत आहे. आता यानंतर बघा आपण या झीपवरती दाबटीप पण देऊन घेऊया.
आणि लाईटची मी खूप वेळ वाट बघत होते ॲक्च्युली, म्हणजे मी जवळजवळ 12 वाजले होते मला हे स्टार्ट करायला आणि संध्याकाळच्या 5 वाजता लाईट आली तोपर्यंत माझं हे काम चालू होतं. म्हणजे मला हे व्हिडिओ शूट करून पूर्ण बॅग शिवायला बरोबर 6 तास लागले, कारण की फूटवर शिवत होते, त्यामुळे मोटरवरती असलं तर 4 तासामध्ये पण झालं असतं, पण फूटवरती शिवताना जास्त वेळ लागतो. आता दुसऱ्या साईडने आपण 8 इंचाचा जो पार्ट आहे ना तो पण स्टिच करून घेऊया आणि यावरती पण दाबटीप देऊन घेऊया. तर बघा अशा पद्धतीने दुसऱ्या साईडने पण मी हा जो झिपचा दुसरा पार्ट आहे तो स्टिच केला आणि दोन्ही साईडने डबल डबल दाबटीपवरती मी टीप देऊन घेतलेली आहे. आता हे खाली दाखवते तुम्हाला. तर झिप स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपण सुरुवातीला जो 12 इंच कट केलेला पार्ट होता ना तो अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते. तर बघा जो कट केलेला पार्ट होता ना ज्या बाजूने त्याच बाजूने मी परत हा 12 इंच कट केलेला पार्ट जोडून घेत आहे. आणि खूप जाडजूड झालेलं होतं ते, त्यामुळे पायावरती स्टिच करताना अक्षरशः माझे पाय खूप दुखले होते, कारण की प्रचंड मेहनतीने मी हा व्हिडिओ बनवलेला होता, कारण की ऑर्डरचं होतं त्यामुळे मी इथे उशीर नको करायला म्हणून करून घेतलं लाईटची वाट न बघता. आणि इथे माझी सुई पण मोडली जास्त जाड कपडा आल्यामुळे. तर बघा इकडच्या साईडने जसं आपण स्टिच करून घेतलं, दाबटीप पण मी देऊन घेतलेली आहे, त्याच पद्धतीने आता आपल्याला हा दुसरा म्हणजे भाग आहे ना 12 इंचाच्या पार्टचा, तो इकडनं आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने. तर चला लगेचच स्टिच पण करून घेते. तर अशा प्रकारे दुसऱ्या साईडने पण आपण हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घेत आहोत आणि यावरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आणि इकडनं दाबटीप देताना बघा कशी द्यायची आहे ती, थोडंसं एक्स्ट्रा झालेला पार्ट होता तो मी कट करून घेतला आणि अशा पद्धतीनेच आपल्याला यावरती दाबटीप देऊन घ्यायची. खूप मोठा पार्ट आहे त्यामुळे दाबटीप द्यायला पण सोपं जातं. फक्त वरचा कपडा आहे तो आपल्याला मागे मागे करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही दाबटीप आहे ती देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, आणि डबल दाबटीप आहे ती मी देऊन घेत आहे या पद्धतीने, म्हणजे अगदी मजबूती येते आणि जास्तीच्या टिपा दिल्यामुळे टिकाऊपणा पण वाढतो आपल्या बॅगचा. ठीक आहे, तर दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर
अशा पद्धतीने आपण हा जो 12 इंचाचा साईडचा पार्ट आहे तो जोडून घेतलेला आहे. आता या पार्टचा आपल्याला या पद्धतीने सेंटर काढून घ्यायचा आहे.
तर या पद्धतीने फोल्ड करायचा आणि इकडनं आपल्याला एक सेंटरला मार्क करून घ्यायचं आहे. खालच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने सेंटरला एक मार्क केला आणि त्यानंतर जो मोठा पार्ट आहे ना त्याचा पण आपल्याला अशा पद्धतीने सेंटर आहे तो मार्क करून घ्यायचा आहे आणि इकडनं पण एक कट देऊन घ्यायचा आणि दुसऱ्या साईडने पण बघा अशा पद्धतीने सेंटरला मार्क करून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही सेंटर आहेत ते आपल्याला एकमेकांवरती ठेवून घ्यायचे, सेंटरला सेंटर मॅच करायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही स्टिचिंग आहे ती कंप्लीट करून घ्यायची. तर चला मी इकडेकडेला स्टिच करून घेते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्हीकडे मी स्टिचिंग आहे ती करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने, जसं आपण सेंटर मार्क केला होता सेम त्याच पद्धतीने. आता यानंतर आपल्याला कॉर्नरला इथे 5.5 बाय 5.5 इंचाचा कॉर्नर आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि शिलाईच्या पुढे मी इथे 5.5 इंचावरती मार्क करत आहे. तर बघा 5.5 इंचावरती मी इथे मार्क करत आहे आणि चारही कॉर्नर आहेत ना ते आपल्याला सेम याच पद्धतीने 5.5 बाय 5.5 इंचाचे मी मार्क करून घेतलेले आहेत आणि जशी मार्किंग केली ना तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. ठीक आहे, बघा फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपण खूप मोठ्या साईजचं blanket cover म्हणा किंवा तुम्ही सर्दीचे कपडे, स्वेटर वगैरे ठेवण्यासाठी वापर करू शकता. कोणतेही कपडे ठेवण्यासाठी, साड्या ठेवण्यासाठी, शर्ट ठेवण्यासाठी, जीन्स ठेवण्यासाठी पण तुम्ही या स्टोरेज बॅगचा वापर करू शकता. आता चारही कॉर्नर कट झाल्याच्या नंतर आता आपल्याला इकडनं परत डबल डबल टिप देऊन घ्यायची आणि अशा पद्धतीने चारही कॉर्नर आहेत ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. आणि ह्या कापडाचे कुठल्याही प्रकारचे धागे निघत नाही, त्यामुळे पायपिंग नाही केली तरी पण चालतं.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे चारही कॉर्नर आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत बघा आणि यावरती परत डबल डबल टिप आपण देऊन घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्याला ही झिप आहे ती ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि बघा आतल्या साईडने. आता त्यानंतर तुम्हाला जर इथे हे जे पार्ट आहेत ना आपण स्टिच केलेले कॉर्नर त्यावरती पण अशा पद्धतीने दाबटीप द्यायची असेल तर तुम्ही दिली तरी पण चालेल, म्हणजे अजून छान फिनिशिंगने आपली ही जी स्टिचिंग आहे ती दिसणार आहे. ठीक आहे, हे जे कॉर्नर आपण स्टिच केलेले आहेत ते मी
तर चला यावरती मी दाबटीप देऊन घेते आणि मग दाखवते.
तर अशा प्रकारे बघा मैत्रिणींनो याच्यावरती मी दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, हे जे तीन भाग होते ना या तिन्ही पार्टला आपण अशा पद्धतीने दाबटीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला कडेकडेने हँडल आहे ते अटॅच करून घ्यायचे. तर हँडलसाठी बघा मी इथे ना 9.5 इंच लांबीचा कपडा घेतलेला आहे आणि याची रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच आणि हा आपल्याला दोन बेल्ट लागणार आहे दोन्ही साईडने अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहेत हे हँडल आणि बरोबर या दोन्ही कडेला आहेत ते आपण स्टिच करून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे जे हँडल आहे ना ते मी दोन्ही साईडने स्टिच करून घेतलेले आहे बघा. या कडेच्या पार्टचा सेंटर काढला आणि सेंटरपासून 2.5 इंच इकडे 2.5 इंच तिकडे आपण हे जे बेल्ट आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. मी ते मशीन मागे पुढे मागे पुढे करत खूप सारे लॉकचे टिप आहेत ते मी देऊन घेतलेले आहे. बघा अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग साईज फायनली आपलं हे मोठ्या साईजचं स्टोरेज बॅग म्हणा किंवा ऑर्गनायझर आहे ते बनून तयार झालेलं आहे. तर चला मी तुम्हाला याच्यामध्ये ना ब्लँकेट ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की काय काय ठेवू शकता तुम्ही याच्यामध्ये. तर बघा मैत्रिणींनो मी तुम्हाला याच्यामध्ये अशा पद्धतीचे मोठे मोठे साईजचे आहेत हे म्हणजे सिंगल साईजचे ब्लँकेट आहेत ना ते ठेवून दाखवत आहे. तर बघा सर्वत्र अगोदर ही मी मोठ्या साईजची चादर आहे ती ठेवून दाखवते.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे स्टोरेज बॅग माझ्याकडून खरेदी करायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती नक्की मेसेज करा. माझी इन्स्टाची ID मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेली आहे, तुम्ही डायरेक्ट मेसेज करा, मी तिथेच तुम्हाला याची प्राईस पण सांगेल आणि तुमच्यासाठी पण बनवून देईल. आणि ज्या ताईंनी बनवून घेतले त्यांचे पण मी खूप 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 मनापासून आभार मानते. Thank you. आणि असेच तुमचे आशीर्वाद आणि सपोर्ट माझ्यासोबत नेहमी असू द्या. आणि बघा, अशा पद्धतीने आपले फायनली स्टोरेज बॅग म्हणा किंवा blanket cover आहे ते बनवून रेडी झाले आहे. आता याचं शिवून फायनल माप पण सांगते.
तर मैत्रिणींनो, शिवून तयार माप फायनल किती रेडी राहिलंय ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा, याची रुंदी आहे आपली 16 इंच, उंची आहे 12 इंच. ठीक आहे, 16 बाय 12 इंच आहे. आणि अशा पद्धतीने आपले हे याची रुंदी आणि रुंदी पण आहे 12 इंच, 12 बाय 12 इंच आणि लांबी 16 इंचचं अशा पद्धतीचं आपले खूप मोठ्या साईजचं blanket cover म्हणा किंवा स्टोरेज बॅग आहे ती बनवून रेडी झालेली आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया, ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, जय जिजाऊ, जय शिवराय. आणि याची ओपनिंग पण बघा किती वाईड ओपनिंग आहे. ठीक आहे, आणि बघा 1, 2 आणि एक चादर एक ठेवलेली मी, 3 अशा पद्धतीने 2 ब्लँकेट आणि एक चादर आहे ती मी तुम्हाला याच्यामध्ये ठेवून दाखवलेली आहे.
तर अगदी मजबूत आणि एकदम टिकाऊ झालेलं आहे, वर्षानुवर्ष टिकणार आहे. फक्त एकदाच तुम्ही शिवा किंवा माझ्याकडून घ्यायचं असेल, खरेदी करायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती नक्की मेसेज करू शकता. मी तुमच्या मेसेजला डायरेक्ट DM करा, डायरेक्ट मेसेज, त्यावरतीच मी तुम्हाला प्राईज वगैरे पण सांगेल आणि तुम्ही माझ्याकडून बाय करू शकता.